ही गोड लेक आहे अभिनेत्री मृणाल दुसानिसची. तिचे सुंदर व्हिडिओज आणि फोटोज नेहमीच आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळतात. तर नुकतंच ख्रिसमसचा सण साजरा झाला आणि चिमुकल्या नुर्वीनं देखील ख्रिसमस सेलिब्रेशन करताना धमाल केल्याचं पाहायला मिळालं. मृणालनं नुकतंच पती नीरज आणि लेक नुर्वीसोबतचे या सेलिब्रेशनमधले काही गोड फोटोज शेअर केले. मागच्याच वर्षी आई झालेली मृणाल सध्या मातृत्वाचा आनंद घेतेय आणि त्याचमुळं तिनं स्क्रीनपासून देखील ब्रेक घेतलाय. पण सोशल मीडियावर नेहमीच तिचे अपडेट्स ती शेअर करत असते. तिच्या गोड लेकीचे फोटोज आणि व्हिडिओज सुद्धा नेहमी सोशल मीडियावर व्हायरल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. मागच्या वर्षी 24 मार्च 2022ला नुर्वीचा जन्म झाला आणि तेव्हापासून मृणाल स्क्रीनपासून पूर्णपणे दूर आहे. मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून ती नेहमीच चाहत्यांच्या संपर्कात असते. मृणालचा पती नीरज मोरे हा कामानिमित्त अमेरिकेत असतो, तर मृणाल सुद्धा मागच्या 2 वर्षांपासून तिकडेच स्थायिक आहे. तर मृणालचे चाहते तिला पुन्हा एकदा स्क्रीनवर पाहण्यासाठी उत्सुक असल्याचं आपल्याला दिसून येतं. अनेकदा तिच्या फोटोंच्या खाली अशा कमेंट्स सुद्धा पाहायला मिळतात.
प्रेम, प्रेम हे एक फिलिंग आहे. गरजेचं नाही की फिल्म्समध्ये दाखवतात तसंच पाऊस पडलाच पाहिजे, थंडी जाणवलीच पाहिजे. आपली व्यक्ती आपल्यासमोर आली की मनाला अलगद गुदगुल्या व्हायला हव्या, हृदयाची धडधड वाढायला हवी, तेव्हा समजायचं की आपण प्रेमात पडलो.
तेव्हा तुम्ही मृणालला स्क्रीनवर किती मिस करता आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.